नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे. चंद्रपूर गंजवड दोन हजार आठशे ते तीन हजार पाचशे, सरासरी तीन हजार दोनशे पन्नास. मुंबई दोन हजार तीनशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास. सातारा दोन हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. अमरावती दोन हजार सहाशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार नऊशे. लासलगाव नऊशे ते तीन हजार एकशे एक्कावन्न, सरासरी दोन हजार आठशे एक्कावन्न. लासलगाव विंचूर एक हजार ते तीन हजार एकशे बावन्न, सरासरी दोन हजार आठशे पन्नास. पिंपळगाव बसवंत एक हजार ते तीन हजार दोनशे एक्कावन्न, सरासरी दोन हजार नऊशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.